मित्रांनो, स्पाय थ्रिलर या जॉनरमध्ये मोडणाऱ्या अनेक फिल्म्स अलीकडच्या काळात बॉलिवूडमध्ये बघायला मिळत आहेत, पण त्यात एका महिलेला कथेच्या केंद्रस्थानी ठेवून गाजलेली फिल्म म्हणजे राझी. साधारणतः अशा सर्व चित्रपटांमध्ये भारत पाकिस्तान या दोन देशांमधील रॉ आणि ISI या गुप्तचर संस्थांच्या अंडरकव्हर एजंट्समधील एकमेकांवर कुरघोडी करणारे नाट्य आपल्याला बघायला मिळतं. त्याला देशप्रेमाचा फ्लेवर दिला की झाली एका हिट फिल्मची रेसिपी तयार. आज अशीच एक रेसिपी घेऊन आली आहे एक नवीन फिल्म, जिच्या कथेच्या केंद्रस्थानी आहे अभिनेत्री जान्हवी कपूरने साकारलेली इंडियन फॉरेन सर्व्हिसमधील एक ऑफिसर. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे Jahnavi Kapoor अभिनीत सिनेमा उलझचा. हो, अगदी थोडक्यात बोलूया. कथानक थोडक्यात सांगायची झाल्यास उलझची कथा आहे सुहाना भाटिया, जी भूमिका केली आहे जान्हवी कपूरने. सुहाना भाटिया या एका भारताच्या विदेश मंत्रालयात काम करणाऱ्या अधिकाऱ्याची, हाय कमिशनरची, जिची लंडनमध्ये डेप्युटी हाय कमिशनर म्हणून नियुक्ती झाली आहे. तिथे गेल्यावर तिची नकुलशी, म्हणजे जी भूमिका केली आहे गुलशन देवयाने, त्या नकुलशी तिची मैत्री होते, जो पुढे जाऊन एक ब्लॅकमेलर ठरतो आणि जो एक पाकिस्तानी एजंट असतो, जो सुहानाला आपल्या जाळ्यात ओढून तिच्याकडून कामे करून घेत असतो. घटनाक्रम असा काही घडत जातो ज्याने सुहानाचा वापर करून देशाच्या सुरक्षेशी निगडीत गुप्त माहिती पाकिस्तानच्या हाती लागते, जिचा उपयोग दोन्ही देशातील देशद्रोही लोक करत असतात. यातून स्वतःला आणि देशाला वाचवत सुहाना कसा मार्ग काढते हा पुढील कथाभाग. मित्रांनो, चित्रपटाचे दिग्दर्शन केलंय सुधांशू सारिया यांनी आणि चित्रपटाची पटकथा सुद्धा परवीज शेख यांच्यासोबत त्यांनीच लिहिली आहे. चित्रपटाची एकूण लांबी केवळ 2.25 तासांची आहे. फारसं कुठं डोकं लावणार नसाल तर हे 2.25 तास तुम्हाला बऱ्यापैकी गुंतवून पण ठेवतात. परंतु स्पाय थ्रिलर आहे आणि त्यातही देशाच्या गुप्तचर संस्थांशी निगडीत कथानक असल्याने अगदीच सगळं काही मनात येईल तसं कन्व्हिनियन्सने दाखवता येत नसतं ना, हो की नाही? नेमका इथे चित्रपट काहीशी माती खातो. कथेचा नायक नायिका असलेली सुहाना इतक्या सहजरित्या एका ब्लॅकमेलरच्या जाळ्यात कशी काय अडकते हा प्रश्न शेवटपर्यंत अनुत्तरित राहतो. देशाच्या हाय कमिशनरपदी काम करणारी अधिकारी महिला एकानंतर एक एवढ्या मोठ्या चुका कशी काय करते हे काही कळत नाही. बरं, केल्यानंतरही त्यातून मार्ग काढण्यासाठी तिच्यात आवश्यक असलेला स्मार्टनेस कुठेच दिसत नाही फारसा. शिवाय भारताच्या गुप्तचर संस्था आणि विदेश मंत्रालयातील अगदी भारताचे विदेश मंत्री वगैरे सरळ देशविरोधी कारवायांमध्ये इतक्या सहजरित्या कसे काय गुंतलेले असतात?
अशा आणखी काही लॉजिक विरहित आणि टिपिकल बॉलिवूड स्टाईल गोष्टी यात आहेत. प्री क्लायमॅक्समध्ये दाखवलेल्या काही घटना अजून थोड्या गोंधळून टाकणाऱ्या आहेत, ज्या व्यवस्थित एक्सप्लेन करणं अत्यंत आवश्यक होतं, पण त्यांना खूपच गडबडीत आटोपत घेतल्याने म्हणावा तो इम्पॅक्ट होत नाही. सुधांशू सारिया यांचे दिग्दर्शन अपेक्षित परिणाम साधण्यात कमी पडतं. गीत संगीताची साथ कथेला नाही आणि कथानकाची तशी मागणी पण नाही आहे. अभिनयाच्या बाबतीत जान्हवी कपूरचे काम अगदीच उत्तम नसले तरी बऱ्यापैकी इम्प्रेस करणारे आहे. तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशनमध्ये येणारा एकसूत्रीपणा मात्र तिने कटाक्षाने टाळायला हवा भविष्यात असं मला वाटतं. भाव खाऊन जातो तो गुलशन देवैयाने रंगवलेला नकुल हा ब्लॅकमेलर. अक्षरशः कमाल काम केलंय गुलशनने. अगदी मनापासून चीड येते त्याच्या पात्राची. इतर कलाकारांमध्ये रोशन मॅथ्यूने साकारलेला सेबिन हा सुद्धा अप्रतिम आहे, उल्लेखनीय आहे. राजेश तैलंग यांनी ड्रायव्हर सलीम सय्यदच्या भूमिकेत चांगली छाप सोडली आहे. सुहानाचे वडील म्हणून आदिल हुसेन यांचंही काम छान झालं आहे. भारतीय विदेश मंत्री मनोहर रावल म्हणून राजेंद्र गुप्ता यांचं कामसुद्धा चांगलं आहे. रॉ अधिकारी प्रकाश कामतच्या भूमिकेत जितेंद्र जोशी याचा वावरसुद्धा कॉन्फिडंट आहे. Cinematography, action scenes, editing, background music या सर्वच बाबतीत चित्रपट मस्त झाला आहे. एकंदरीत पटकथेत आपल्या सोयीने टिपिकल बॉलिवूड स्टाईल घटना पेरणाऱ्या भागांकडे तुम्ही काहीसं दुर्लक्ष करणार असाल आणि कथेची नायिका इतकी मूर्ख कशी असे प्रश्न उपस्थित करणार नसाल तर या उलझमध्ये उलझण्यात काही अर्थ आहे. घरी बसून वेळ जात नसेल तर OTTवर वन टाईम वॉच देऊ शकता. त्यासाठी थिएटर गाठावे असं काही नाही. आउट ऑफ 5 मी या उलझला देईल 2.5 म्हणजे 2.5 स्टार्स. मित्रांनो, तुम्हाला आमचा उलझचा रिव्ह्यू कसा वाटला मला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.